नमस्कार शेतकरी, सर्व शेतकरी बंधूंना सन 2021 22 23चे दुष्काळी अनुदान आपल्या खात्यावर जमा झाले की नाही ते आपण आता 10 ते 2 सेकंदामध्ये कसं बघणार आहोत ते आपण पुढील प्रमाणे बघू शकता. सर्वप्रथम आपण आल्यानंतर आपल्या गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून आपल्याला ही जी लिंक आहे, सदर ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही लिंक आपण क्लिक करून आपलं जो आपण ज्या विशिष्ट नंबरने KYC केली आहे तो विशिष्ट नंबर आपण इथं एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर सबमिट करून आपल्याला आपला विशेष नंबर दिसेल, आपला नाव, आपला अकाउंट नंबर, कोणत्या बँकेत आपले पैसे गेले आहे व किती रुपये, सर्व ते तारखेसहित आपल्याला इथे दिसणार आहे. त्यामुळे आपण आता तहसीलच्या चकरा मारण्यापासून थांबणार आहे. त्यामुळे आपण ही लिंक बघून आपण हे चेक करू शकता व ही लिंक सदर व्हिडिओ हा सर्व लोकांना शेअर करा. धन्यवाद.